बीड येथे कृषी महोत्सव साजरा करण्यात आला. देशाचे कृषी मंत्री शिवराज चौहान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अजितदादा पवार, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे, आमदार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते कृषी महोत्सवाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी मंचावर बीड जिल्ह्यातील सर्व आमदार, लोकप्रतिनिधी तसेच शेतकरी नेते पाशा पटेल, वाल्मिक अण्णा कराड, बाजीराव भैया धर्माधिकारी आदी उपस्थित होते. तसेच या कृषी महोत्सवाला कळवण तालुक्यातील शेतकरी गंगाधरराव शिंदे, परळी येथील हबप ॲडव्होकेट दत्तात्रय महाराज आंधळे, मोरेसाहेब, दीपक बागुल, रवींद्र शेवाळे, मुकेश रमेश वाघ आदींनी हजेरी लावली.
काल कृषी महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे. देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार, तसेच राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब, आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब या सगळ्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. या ठिकाणी 500 असे कृषीविषयक स्टॉल्स लावलेले आहेत. औषधी वनस्पती, बी बियाणे, खते, फवारणीची औषधे, त्याच्यानंतर आयुर्वेदिक वनस्पती, फळभाज्या, रानभाज्या, खाण्याच्या वस्तू यापासून सर्व विविध अवजारे शेतीविषयक लावलेले आहेत. मी स्वतः वकिली व्यवसाय करत असलो तरी शेतकरी आहे, मी शेती केलेली आहे. या महोत्सवाचा सर्वांना लाभ होईल. अतिशय प्रयोगशील शेतकऱ्यांना याचा लाभ होऊ शकतो आणि सर्वांना याचा फायदा होईल असं न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं हे कृषी महोत्सव भरवलेला आहे.
माझं नाव गंगाधर शंकर शिंदे. आम्ही परळी वैजनाथ येथे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आलेलो आहे. इतकं बेस्ट आणि चांगलं शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांसाठी लागणारे सर्व शेतीविषयी वस्तू, रानभाज्या, झाडं, औषधी वस्तू, त्यानंतर अनेक स्टॉल, अनेक कंपनींचे नवनवीन आधुनिक तंत्रज्ञानानुसार.
सर, तुम्ही एवढ्या लांबून आलात, तुम्हाला इथे हे प्रदर्शन बघून कशा पद्धतीने आनंद झालाय?
आम्हाला हे प्रदर्शन बघून, एवढ्या लांबून आम्ही आलो 500 किलोमीटरने, पण आम्हाला बघून इतकं व्यवस्थित वाटलं की आज परळी वैजनाथ या ठिकाणी धनंजय मुंडे साहेब यांच्या कार्यक्षेत्रामध्ये एवढं उत्कृष्ट कृषी प्रदर्शन त्यांनी उभारलं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहे.
नमस्कार, माझं नाव मुकुंद रमेश वाघ. मी कळवण तालुक्यातून शिरसमणी गावातून आलो. आज हा कार्यक्रम बघून खरोखर गोपीनाथ साहेबांची एक आठवण येत आहे.
त्या काळात आमच्या कळवण तालुक्यात गोपीनाथ साहेब आले होते आणि मी खूप लहान होतो त्यावेळेस त्यांच्या सभेला मी गेलो होतो आणि त्यावेळेस मला बघून असं एकदम उत्साहित आणि शेतीच्या बाबतीत मार्गदर्शन करणारा नेता मी कधीही बघितला नव्हता. आणि आज ते स्वप्न साकार झालं आहे की आपले धनंजय साहेबांनी हा जो स्टॉल महोत्सव सादर केला ते बघून खरोखर गोपीनाथ साहेबांची आम्हाला आज मनापासून आठवण आली.
रवींद्र शेवाळे, मी नाशिककर न्यूज, कळवण.